आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
नांदेड जिल्ह्याच्या वाटेगाव तालुका हदगाव येथील ग्रामपंचायतमध्ये पंधराव्या वित्त आयोगाचा निधीचा अपहार व ग्रामपंचायत हद्दीतील बोगस विकास कामात खोटे दस्तावेज तयार करून भ्रष्टाचार करणाऱ्या उपसरपंच व संबंधित काळातील ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी बेमुद्दत आमरण उपोषण करण्यात येणार आहे. सदरील उपोषणाचे लेखी निवेदन दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात देण्यात आले आहे. उपोषणकर्ते निवेदक श्री प्रकाश शेषराव जाधव यांनी सदरील निवेदनात खालीलप्रमाणे मागण्या केल्या आहेत. माजी ग्रामसेवक अंकुश सूर्यवंशी यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीचा अहवाल शासन दरबारी पाठवून भ्रष्टाचारात हडप केलेले लाखो रुपये त्यांच्याकडून वसूल करण्यात यावेत. वाटेगाव येथील ग्रामपंचायत अंतर्गत नोंदीचे सर्व रजिस्टर ग्रामसेवक अंकुश सूर्यवंशी यांच्याकडून घेऊन वाटेगाव ग्रामपंचायतला देण्यात यावेत. विद्यमान ग्रामसेवक माधव कदम यांच्या दोन वर्षाच्या कालखंडातील पंधराव्या वित्त आयोगाच्या कामाची चौकशी करण्यात यावी. आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या निधीतून दोन कोटी रुपयाची मागासवर्गीय पुनर्वसनमधील कामे उपसरपंच साहेबराव जाधव यांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करून निकृष्ट दर्जाचे कामे करण्यात येत आहेत. सदरील कामे अंदाजपत्रकानुसार होत नसल्याने गुणवत्ता तपासणी पथकाकडून कामाची चौकशी करण्यात यावी. तसेच सदरील कामाचे पुढील देयके थांबवण्यात यावी. जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करण्यात यावी. हदगाव ते वाटेगाव रिंग रोडचे काम कागदोपत्री बिले उचलून निकृष्ट दर्जाचे केले आहे, त्याची चौकशी करण्यात यावी. चालू पंचवार्षिक काळात दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत इतर मागासवर्गीय प्रवर्गातील महिला सरपंच सौ कोंड्याबाई दत्तराव माने गोविंदवाड या अशिक्षित असल्यामुळे त्यांना अंधारात ठेवून उपसरपंच हे आपले अधिकार वापरून व ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक यांच्याशी संगनमत करून गावाची लूट करणाऱ्या व अधिकाऱ्यास वेठीस धरणाऱ्या उपसरपंच साहेबराव जाधव यांना सहा वर्षाकरिता बोगस अभिलेखे तयार करणे, आर्थिक अपहार प्रकरणी सहा वर्षासाठी अपात्र घोषित करण्यात यावे. सदरील निवेदनात अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. तसेच माहितीसाठी सदरील निवेदनाच्या सत्यप्रती जिल्हाधिकारी नांदेड, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी नांदेड, तहसीलदार व पोलीस निरीक्षक हदगाव यांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे संबंधित प्रकरणात वरिष्ठ अधिकारी हे काय कारवाई करतात याकडे हदगाव तालुक्यातील सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. maymauli news चॅनलसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.